नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे आपण पाहिले की भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे गटाची जवळीक वाढत चाललेली आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांनी अनेक वेळा म्हणजे 2-3 वेळा देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे आणि यामुळं एकनाथ शिंदे गटात जळजळ सुरू झाली, त्यातच संशयाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर त्याच विषयावरती आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की 2019च्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि <clears throat> Shiv Sena वेगळी झाली. म्हणजे 2019च्या निवडणुका झाल्या, वेगळं वेगळं निवडणुका लढवल्या, नंतर मात्र काय त्यांची युती झाली नाही. एकत्र निवडणुका लढवल्या परंतु युती झाली नाही. त्यानंतर आपण पाहिलं की उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस सोबत जाणं पसंत केलं. भारतीय जनता पक्षाचा जो त्रास होता, जो जाच होता, त्या त्रास झाल्यामुळं उद्धव ठाकरे यांनी स्वतंत्र निर्णय घेतला आणि 2019 नंतर उद्धव ठाकरे हे काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. त्यानंतर मात्र आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाने हे सरकार 2.5 वर्षानंतर सरकारच पाडलं. सरकार पाडल्यानंतर मात्र भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे असं मिळून महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन झालं. एकनाथ शिंदे जवळपास 50 आमदार घेऊन गुवाहाटीला फरार झाले. आल्यानंतर त्यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांचा पुरेपूर वापर करून घेतला. त्यानंतर मात्र आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पक्षाने हे सरकार पाडल्यानंतर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि त्यानंतर आता 2024 मध्ये जे इलेक्शन झालं त्याच्या अगोदर त्यांनी भारतीय जनता पक्षाने शरद पवारांची राष्ट्रवादी देखील फोडली, अजित पवार यांना सोबत घेतलं. अजित पवार यांना सोबत घेण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचा विरोध होता, परंतु हा विरोध झुगारून ज्यावेळेस <clears throat> Ajit Pawar यांना सोबत घेतलं त्यावेळेस मात्र एकनाथ शिंदे गटाचे बरेच आमदार नाराज झाले. 2000 <clears throat> ज्यावेळेस शिवसेना फोडली एकनाथ शिंदे यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की अजित पवार हे अर्थमंत्री असल्यामुळे आम्हाला त्रास दिला म्हणून आम्ही त्यांच्यासोबत गेलो नाही, भारतीय जनता पक्षासोबत आलो असं ते वारंवार सांगत होते. परंतु त्यानंतर अजित पवारच सोबत आल्यामुळं मात्र एकनाथ शिंदे यांची बोलती बंद झाली. त्यांना काय बोलावं असं कळेना असं एकंदरीत झालं.
अजित पवार यांना सोबत भारतीय जनता पक्षाने घेतलं. एकनाथ शिंदे बी सोबत 2024ची निवडणूक लढवली. लोकसभा इलेक्शनमध्ये मात्र 2024ला भारतीय जनता पक्षाला जेवढं पाहिजे तेवढं बहुमत मिळालेलं नाही. म्हणजे 272 लोकसभेसाठी जे लागतात ते बहुमत भारतीय जनता पक्षाला कमी मिळालं. भारतीय जनता पक्षाला एकंदरीत 240 पर्यंत जागा मिळाल्या. सध्या भारतीय जनता पक्षाचं जे सरकार तरलेलं आहे ते म्हणजे <clears throat> हैदराबादचे चंद्रबाबू नायडू आणि बिहारचे नितीश कुमार आणि चिराग पासवान या तिघांवरती सरकार तरलेलं आहे. परंतु हे सरकार कधीही कोसळू शकतं. त्याच्यामुळं केंद्रातल्या नेतृत्वानं असं सांगितलं की शिवसेना उद्धव ठाकरेंना देखील आपण सोबत घेतलं पाहिजे, शरद पवारांची राष्ट्रवादी देखील सोबत घेतली पाहिजे. असं म्हणजे या लोकांचे उद्धव ठाकरेंचे 9 खासदार तर शरद पवारांचे 8 खासदार निवडून आलेले आहेत. आणि त्याचीच नांदी म्हणून उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस या दोघांची नागपूरमध्ये भेट झाली. नागपूरमध्ये भेट झाल्यानंतर मात्र एकनाथ शिंदेचं टेन्शन अधिकच वाढलं. एकनाथ शिंदेचं टेन्शन वाढवण्यासारखी परिस्थिती झाली. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची दोनदा भेट घेतली आणि पुन्हा मुंबईमध्ये देखील देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे असे त्यांची भेट झाली. यामुळे एकंदरीत आता सध्या चर्चा सुरू झालेली आहे की शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष पुन्हा एकत्र येत आहेत का काय. त्यातच संजय राऊत यांनी देखील सांगितलं की आम्ही 25 वर्षे एकत्र होतो, मग एकत्र सध्या आम्ही विरोधात आहे, परंतु राजकारणामध्ये कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा मित्र नसतो, हे त्यांनी सूचक विधान केलेलं आहे. ह्याच्यामुळं मात्र एकनाथ शिंदे यांचं टेन्शन म्हणजे एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचं टेन्शन वाढलेलं आहे. एकंदरीत पाहता हे जर पुन्हा एकत्र आले तर मात्र एकनाथ शिंदे यांचं नुकसान होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. परंतु राजकारणात काहीही होऊ शकतं, कुणी एकत्र येऊ शकतं, कुणी विरोधात जाऊ शकतं, अशीच परिस्थिती सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची, देशाच्या राजकारणाची झालेली एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु एवढं आहे की एकनाथ शिंदे यांचं टेन्शन आणि त्यांच्या आमदार खासदारांचं टेन्शन वाढलंय हे मात्र नक्की आहे. तर बघू आपण पुढील काळामध्ये शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंना जे वेध लागलेत की काय भाजप सोबत जाण्याचे, असं देखील चर्चा उठलेल्या आहेत. परंतु येणाऱ्या काळातच आपल्याला समजेल की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना पुन्हा एकत्र येऊन एकनाथ शिंदे यांना बाजूला करतेत की काय, असं एकंदरीत परिस्थिती होऊ शकते. परंतु एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले जे सगळे आमदार खासदार आहेत ते पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या घरी म्हणजे स्वघरी देखील येऊ शकतायत, अशी एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्राची निर्माण झालेली आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.